हिंदू धर्मासाठी शंकराचार्यांचं योगदान काय असं वक्तव्य केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी केलं आणि त्यामुळेच काँग्रेस आक्रमक झाली आहे. साधू संत आणि हिंदू धर्माचा अपमान केल्याचा आरोप करत मुंबई, पुणे आणि संभाजीनगरमध्ये काँग्रेसनं आंदोलन केलंय. नारायण राणेंचं मंत्रिपद काढून घ्या अशी मागणी काँग्रेस आंदोलकांनी केली आहे.
शंकराचार्य आमच्याशी थोर, हिंदू धर्माचे सर्वोच्च आचार्य शंकराचार्य यांचा अपमान करणाऱ्या नारायण राणे.
तर नारायण राणेंनी केलेल्या वक्तव्यानंतर मोठा वाद निर्माण झाला. हिंदू धर्मासाठी शंकराचार्यांचं योगदान काय असा सवाल करत शंकराचार्य राजकारण करतायत असा आरोप राणे यांनी केला. नेमकं काय म्हणाले नारायण राणे, ऐकूया.
शंकराचार्याने होणाऱ्या मंदिराला शुभेच्छा द्याव्यात का त्याच्यावर टीका करावी? म्हणजे त्यांच्या शंकराचार्यांनी चार्य आमच्या बीजेपीला, मोदी साहेबांना राजकीय दृष्टिकोनातून पाहतायत. पण शंकरांच्या म्हणण्याला त्यांचं योगदान त्यांच्या जीवनातलं सांगावं, हे योगदान हिंदू धर्मासाठी दिलं.